यश दीपक रडे, राहणार गुरुकृपा अपार्टमेंट, तपोधाम, वारजे, पुणे यांना त्यांच्या परिचयाच्या दोन जणांनी स्वस्तात सोने देण्याचे आमिष दिले आणि या आमिषाला भाळून यश दीपक रडे यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी लक्ष्मण श्रीकांत नाईक, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, लिंगणूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली, तसेच निलेश तुकाराम चौगले, व एकोणतीस वर्ष, राहणार एरंडोली रोड, चौगले मळा, लिंगणूर आणि अर्जुन शिवाजी पाटोळे, वय सव्वीस वर्ष, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सुभाष नगर, मिरज यांना पंचवीस लाख रुपये दिले. पण यापोटी देण्यात येणारे सोने न मिळाल्याने फसवणूक झाल्याची तक्रार मिरज ग्रामीण पोलीस पोलीस स्टेशन येथे करण्यात आली. सदर तक्रारीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि त्यांच्या स्टाफला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की या प्रकरणातील संशयित लिंगणूर खटाव रोड येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचला असता यातील संशयित निदर्शनास आले. त्यांना जागीच पकडून विचारणा केली असता त्यांनी त्यांचे नाव लक्ष्मण श्रीकांत नाईक, निलेश तुकाराम चौगले, अर्जुन शिवाजी पाटोळे अशी असल्याचे कथन केले. या संशयितांना पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन चौकशी केली असता लक्ष्मण श्रीकांत नाईक यांनी इतर साथीदारांसह सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी आरोपींना पुढील तपास व कार्यवाहीकरिता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग केले. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत आहेत. यातील आरोपी लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र व कर्नाटकातील राज्यातील पोलीस ठाण्यामध्ये जबरी चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.